मी प्रवीण जायभाये माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुनश्च एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर तुम्ही आतापर्यंत मला खूप चांगला प्रतिसाद दिला, अजूनही यानंतरही मला तुमची जो प्रतिसाद आहे तो हवा आहे आणि यानंतरही तुम्ही मला तोच प्रतिसाद आणि तेच प्रेम देत राहाल अशी मी अपेक्षा करतो. तर मी आज एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येत आहे. माझे मित्र श्री मिलिंद कांबळे चिंचवलकर, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिंचवली गावचे आहेत, त्यांची एक कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर त्यांच्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. ते एक साहित्यिक आहेत आणि एका म्हणजे प्रतिष्ठित अशा नोकरीवर कार्यरत आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट जॉबवरती आहेत. आणि त्यांचा विषय जर तुम्हाला सांगायचं झालं की ते एकदम डाऊन टू अर्थ मॅन आहेत आणि पुरेशा ओळखी आहेत त्यांच्या, म्हणजे जवळपास मंत्री वगैरे सगळ्या राजकारणी माणूस आहेत. त्यांच्यासोबत उठणे बसणे असूनही सुद्धा आमच्यासारख्या म्हणजे एकदम तळागाळातल्या माणसांसोबत ते एकदम जिवलग मैत्री करू शकतात. तर यावरून त्यांचा जो साधेभोळेपणा आहे तो लक्षात येतो. आणि त्यांचे बरेचसे कविता संग्रह आहेत, बरेचसे पुस्तकं सुद्धा आहेत. ते तुमच्यासमोर मी नंतर सादर करेल की बाबा कुठले पुस्तक आहेत वगैरे, पण बरेचसे आहेत. आम्ही सुद्धा वेगळ्या प्रकाशन सोहळ्याला गेलो होतो त्यांच्या दादर इथे, ते सौभाग्य आम्हाला प्राप्त झालं होतं. त्यांच्या प्रकाशन सोहळ्याला बरेच मोठे मोठे हस्ती आले होते, जसे की BMCचे उपायुक्त तक त्यांच्या सोहळ्याला आले होते. बरेचसे सत्कार, साहित्यिक सर्वच जण त्यांच्या सोहळ्यासाठी, त्या बुक ओपनिंग सेरेमनीसाठी आलेले होते. तर त्यांच्याच एका साहित्यातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ही कविता आम्ही तुमच्यासमोर सादर करावी. त्यांच्या मनातल्या ह्या भावना आहेत, कदाचित मला ती तेवढी जमणार नाही, तर मी बघून तरी म्हणण्याचा प्रयत्न तुमच्यासमोर करतो आणि मी ती बघून हो ती कविता त्यांच्यासाठी ही तुमच्यासमोर सादर करत आहे. तर या कवितेला तुम्ही प्रतिसाद द्या. एकदम छान अशी कविता आहे ही आणि ती तुमच्यासमोर सादर करत आहे मी. तर मिलिंद कांबळे चिंचवलकर हे एक अप्रतिम असं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं जे कविता संग्रह आहेत, जे लेखन साहित्य आहे ते अप्रतिम आहे, अप्रतिम दर्जाचं आहे. बरेचसे कविता संग्रह त्यांचे प्रकाशित सुद्धा झालेले आहेत आणि बरेचसे होणार सुद्धा आहेत. आता सुद्धा त्यांचं एकदम मोठ्या कादंबरीवर लिखाण चालू आहे. ती पण कादंबरी लवकरच लवकरच प्रकाश झोतात येईल अशी आशा आहे. मी त्या कादंबरीचं नाव तुमच्यासमोर सादर करू शकत नाही, कारण की ते करता येत नसतं म्हणून. नक्कीच ते त्यांची जी कविता संग्रह आहे किंवा कादंबरी आहेत ते प्रकाश झोतात आल्यानंतर आपण तुमच्यासोबत शेअर करूयात. आत्ताच नुकतीच एक त्यांचा प्रकाश सोहळा झाला होता, प्रकाशन सोहळा झाला होता. त्याच्यामध्ये आम्ही सहकुटुंब सहपरिवार गेलेलो होतो. एकदम छान असं व्यक्तिमत्व ते, बरेचसे मोठे मोठे हस्ती त्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते. आणि आजची ती कविता पण त्याच एका साहित्याचे एक भाग आहे, पण ही कविता त्यांच्या खूपच जवळ आहे, हृदयाच्या जवळ आहे अगदी. तर ही कविता आहे भेटूनी जा. कविता नक्कीच ऐका तुम्ही, हा व्हिडिओ स्किप करायला बघू नका, व्हिडिओ थोडासा लॉंग होईल. तर बोलल्याप्रमाणे स्किप करूच नका ही कविता तुम्ही. स्किप कराल तर तुम्ही मुकाल त्या कवितेच्या गाभाऱ्याला. एका लेखकाने, एका कवीने साकारलेला अप्रतिम असा सारांश या कवितेत आहे. एका म्हणजे प्रियकराचं ते काय उत्स्फूर्त असं मन या कवितेत पूर्ण दडून राहिले की बाबा तू एकदा तरी मला भेटून जा, तू एकदा भेट, नाही भेटताय तुला तर तू बेवफा हो, पण त्या माझ्या शवावरती एक श्रद्धांजलीची फुले तरी वाहून जा. इथपर्यंत तो कवी त्या आपल्या प्रेयसीला विनवणी करतोय. एकदम भन्नाट असं सादरीकरण मिलिंद दादांचं याच्यामध्ये. इव्हन माझ्या डोळ्यात सुद्धा मी ज्यावेळेस पहिल्यांदा ही कविता वाचत होतो खरंच पाणी आलेलं. मिलिंद दादा तुम्ही म्हणजे ग्रेट आहात आणि ही कविता माझ्या रेकॉर्डमधून तुम्हाला समर्पित. छान अशा निसर्गमय वातावरणामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला काही नवीन सांगायची गरज नाही की मी निसर्गप्रेमी आहे आणि मला निसर्ग एक्सप्लोअर करायला नक्कीच आवडतो. आणि आज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण मिलिंद दादांची कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मिलिंद दादांची कविता मी बऱ्याच वेळा वाचली, पण मला काही ती पाठ काही होत नाही, त्यामुळे मी ही बघूनच म्हणणार आणि तुम्ही कदाचित ऐका ही कविता, एकदम भारी अशी कविता आहे ही. तर या कवितेचं नाव आहे बघा, भेटूनी जा. मला आठवतंय माझं प्रेम मी मनातल्या मनात बोललेलं, मला आठवतंय माझं प्रेम मी मनातल्या मनात बोललेलं, तू समोर आलीस तेव्हा हृदयात लपून ठेवलेलं. भेटूनी जा, नकोस दगा देऊस मनातलं तुझ्या सांगूनी जा, माझ्या वेड्या जीवाला जीव देऊनी जा. सखे सजनी एकदा भेटूनी जा, सखे सजनी एकदा भेटूनी जा. तुला प्रत्यक्षात पाहण्यात प्राण अवतरले नयनात, तुझ्या प्रीतीची छबी माझ्या हृदयात पाहून जा, सखे सजनी एकदा भेटून जा, सखे सजनी एकदा भेटून जा. तुला प्रत्यक्षात पाहण्यात प्राण अवतरले नयनात, तुझ्या प्रीतीची छबी माझ्या हृदयात पाहून जा, सखे सजनी एकदा भेटून जा, सखे सजनी एकदा भेटून जा.
मी कितीही असलो दूर, तुझ्याच स्वप्नांचे आहे मनामध्ये घर. मी कितीही असलो दूर, तुझ्याच स्वप्नांचं आहे मनामध्ये घर. अंधारमय जीवन माझे प्रेम शिंपडून उजळून जा, सखे सजनी एकदा भेटून जा, सखे सजनी एकदा भेटून जा. असा कुठवर पाहणार तू माझा अंत, असा कुठवर पाहणार तू माझा अंत. होत नाही कशी तुझ्या मनी ही खंत, होत नाही कशी तुझ्या मनी ही खंत. बेवफा होऊन तरी माझ्या शवावर श्रद्धांजलीची फुले वाहून जा. बेवफा होऊन तरी माझ्या शवावर श्रद्धांजलीची फुले वाहून जा. सखे सजनी एकदा भेटून जा, सखे सजनी एकदा भेटून जा. मला खरंच ही कविता बोलताना भरू भरून आलेलं आहे. त्यांच्या मनातल्या ह्या भावना आहे, हे एक साहित्यिक आणि हे कवीच बोलू शकतात. ह्या भावना अगदीच उत्स्फूर्त अशा मला पण बोलता येईना, एवढं म्हणजे डेंजर झालंय कविता वाचताना मी प्रत्येक वेळी सुद्धा. तर ही कविता एकदम अप्रतिम अशा लेखनीतून साकारलेली आहे. आणि मिलिंद दादा, तुमचे खरोखर म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी तुमचा कविता संग्रहातील प्रत्येक कविता आमच्या श्रोत्यांसमोर सादर करेल असं मी तुम्हाला प्रॉमिस करतो. आणि मला बराच उशीर झाला त्याबद्दल तुमच्याकडून माफी मागतो. तर ही कविता कशी वाटली तुम्हाला मित्रांनो, नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपण परत त्यांच्या कवितांना हात घालूयात. तसं बरेचसे त्यांच्याकडे संग्रह आहेत, बरेचसे लेखणी आहेत, त्याच्यातून आपण काहीतरी घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यांना एक दिवस तुमच्या समोर आणेल मी. खूपच छान असं व्यक्तिमत्व आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल त्यांच्याशी बोलायला, गप्पा मारायला. आपण एखाद्या वेळेस लाईव्हमध्ये त्यांच्याशी गप्पा मारूयात. चला तर धन्यवाद, परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि ते तुम्ही करालच असा ठाम विश्वास आहे माझा. Thank you very much.